पण असतात. आता या प्रायव्हेट पार्ट्सपैकी जे आपले झाकलेले पार्ट्स असतात त्याला कुणीही स्पर्श करू शकत नाही आणि आपल्याला तो हक्क आहे की कुणालाही आपल्या त्या पार्ट्सला स्पर्श करू द्यायचा नाही. जेव्हा आपण बाजारात, बसमध्ये, गर्दीत जातो त्यावेळेस आपल्या आजूबाजूला काही लोक असतात की जे आपल्या शरीराला स्पर्श करतात, पण आपल्याला ते कळतात की ते कोणते गुड टच आहेत आणि कोणते बॅड टच आहेत. पण बाई, हे कसं ओळखायचं हो की कुठला गुड टच आहे आणि कुठला बॅड टच आहे ते? बघ, मी सांगते तुला, अगदी सोपं आहे. जर कोणी मायेने तुझ्या डोक्यावरून हात फिरवला, तुला शाबासकी दिली, तुला छान म्हटलं, तर ते झाले गुड टच. आणि जर कोणी तुझ्या छातीला किंवा कमरेच्या खालच्या पुढच्या आणि मागच्या भागांना स्पर्श केला की जो तुला आवडला नाही, ते झाले बॅड टच. हो का बाई? मग अशा वेळेस जर कोणी असा मला स्पर्श केला तर मी काय करायचं? अगदी सोपं आहे. जेव्हा गर्दीमध्ये जर तुला कोणी असा स्पर्श केला तर त्यावेळेस तू तिथं जोराने ओरडू शकतेस. आणि जर बसमध्ये कुणी तुला असा त्रास देत असेल तर तू घरी जाऊन तुझ्या आईला सांगू शकतेस. पण बाई, मला भीती वाटते, मी जर अस तर मला त्रास नाही का होणार? अरे नाही बेटा, तू तुझ्या आईला सांगा, मला येऊन सांग. मग याच्यावरती घरातले जे मोठे लोक असतात ते बरोबर उपाय शोधून काढतात. बाई, किती छान प्रकारे तुम्ही सांगितलं हो मला समजून. मी नक्कीच आता इथून पुढे जर मला असा कोणी त्रास दिला तर मी अगदी जोराने तिथं ओरडेल आणि तिथं कुणी जवळचा मोठा माणूस असेल त्यांना जाऊन सांगेल. Thank you बाई, तुम्ही खरंच माझ्या मैत्रीण आहात.